आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
म्हटलं चांगलं पण.
तर पायल, स्वागत कर सगळ्यांचं.
हाय गाईज, नमस्कार. या आज आमच्या घरी मोदक बनतात ते. तर काय झाला विषय, मी मोदक बनवणार होते पण
मोदक तुम्हाला त्यांनी ब्लॉग बघितलाय.
सारखं सारखं काय मोदक मोदक मोदक.
नाही, तेच बोलतोय मी आता.
हा, मग काय तर.
ब्लॉग बघितलाय, सारण ठेवलं होतं कारण आपल्याला आता तळलेले मोदक बनवायचे आहेत.
हा हा मग
हा. बनव.
तर मग आम्ही गव्हाचे नाही.
सारखं सारखं काय मोदक मोदक. आणि सगळ्यांचे धन्यवाद, भरपूर मला कमेंट दिल्या तुम्ही की मी ब्लॉग बघते.
वाचता आले का तुला?
पण बाळांनो, हा हा मला थोडं थोडं कळतं की इंग्लिश.
हा, तेच तेच बोल बोल.
मी काय एवढी अडाणी नाहीये, थोडीफार आहे.
हा,
क म येतं मला इंग्लिशचा. काय मग काय काय ए एम असू नाही तर बी असू, पण येतो ना मला थोडं.
इंग्लिशमध्ये क मन असतो, के एम असतो.
तर काय असं आहे का नाही येत म्हणून.
हं, बरं बरं बोल.
हा पण काय आहे बाळांनो माहितीये का, मला बोलता येत नाही रे, म्हणून मी नाही त्या वाटत जात.
हम्म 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 हम्म.
काय आपलं बरं आहे, आपलं साधं जीवन आपलं जगायचं, कशाला उगाचच नाही का नाही ते नाटक नाही खेळायचं.
कसं? हा,
पण आपलं तुम्ही सपोर्ट करता, तुम्ही माझे ब्लॉग बघता, तुमचा तुम्हाला माझं बोलणं माझ्या सुनेचे अरे आमचे हे बघा.
माझे आमचे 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 लगेच माझ्यावर बस.
आणि ऐका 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 मला
नाही, ते कसं आहे माहिती का, ऐका.
ऐका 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 मला मला बोलू दे, मला बोलू दे.
थांब पहिलं एकाला बोल.
बघा अशी बोलून देत नाही मला. मग
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
मला बोलू दे. माझी सून आणि
हा.
सुनला मुलाने ट्रेन केलं, आता मला करतोय ट्रेन.
हम्म.
कसं बोलायचं ते, कसं ब्लॉग मध्ये बोलायचं.
ट्रेन. हा, येस येस येस.
तर चला आपण पण एक, पण एवढंच आहे की मी असं इडी वाकडी बोलणार आहे, मी खेडेगावची बाई आहे.
काय एडी वाकरी, हे उगाच सिंपती कार्ड खेळते मम्मी आमची बघा.
हा.
यही नहीं, अभी और सुनिए.
सिंपती कार्ड, फुल सिंपती कार्ड.
तुम्हाला वाटतंय का मी सुशिक्षित आहे म्हणून?
बोलली का सुशिक्षित शब्द म्हणजे आहेच.
हा मी शहरात राहते, माझं बोलण्यावरून तुम्हाला कळत असेल मी कशी गावठी बोलते म्हणून माझं
सुशिक्षित शिक्षित सुशिक्षित नाही, सुशिक्षित नाही मम्मी विक्टीम कार्ड खेळते गाईस, तर तुम्ही समजून घ्या.
नाही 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 तसं काय नाही, तसं काय नाही
मम्मी
बरं, विक्टीम कार्ड म्हणजे काय?
बाळा, तसं काय हं?
विक्टीम कार्ड म्हणजे काय?
ते नाही कळत मला.
<laughs> मग नाही ना.
नाही सांगते सांगते सांगते.
म्हणजे सिंपती घेतली म्हणजे नाही का असं.
हा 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 मी पण मला बोलून द्यायचं होतं ना,
सहानुभूती.
हा
मला प्रश्न विचारला होता त्यांनी
काय
विक्टीम कार्ड म्हणजे काय?
की टीम कार्ड म्हणजे काय,
मग तुम्ही हा हा कशाला म्हणले, म्हणजे तुम्हाला माहिती
बरोबर. मी त्या प्रश्नाचं उत्तर मला द्यायचं होतं ना इंग्लिश मध्ये, त्याचा अर्थ
हा, बरं दे दे. हा, काय
म्हणजे ते
काय होतो?
काय होतो?
कसं ऐका.
हा मी लोकांची संपत्ती घेते,
काय होतो?
हा हा.
संपत्ती नाही,
सिंपती काय म्हणतात, सहानुभूती.
सहानुभूती.
असं बघा, मग असं माझ्या शब्दात होतो घोळ. आणि मग काय ब्लॉग बनवू सांगा. आपल्या यांचं दोघांचं चाललंय, ह्यांना सपोर्ट करा, मी आपले चुनू म्हणून येईन तुमच्यामध्ये थोडी थोडी, बस.
हम्म.
ह्याच्यावर काय पाहिजे.
आणि आमचं हे चॅनल फॅमिली चॅनलच आहे, असं काय आमचं माझं काय पर्सनल
असं काय नाही, पायलनी स्टार्ट केलं चालतं, मी स्टार्ट केलं चालेल, मम्मीने स्टार्ट केलं चालेल.
मला कोण नाही नाही काय माहितीये का, पायल महत्वाची पायल आहे आम्हाला. पायल तर पुढे गेली बस, पायलच्या मागं आम्ही आहेच की थोडे थोडे येतोय. त्यामुळे एका घरामधले दोन करायचे नाही आम्हाला. पण तुम्ही जी कमेंट केली त्यामुळं खरंच तुमचं मनापासून धन्यवाद मानते. आणि तुम्ही एवढं प्रेम देता ना त्याबद्दल पण धन्यवाद मानते तुमचे.
मग ते वेगळे चॅनल म्हणले की मग लोक इकडची लोक तिकडे कमेंट करणार, तिकडचे लोक इकडे कमेंट करणार, त्याचा डोक्यावर परिणाम होणार, मग त्यामुळे घरात भांडण होणार.
हा, आणि तसलं आपल्याला नाही करायचं, तसलं आपल्याला करायचं नाहीये, करायचं नाहीये. जे पायलचं आहे ते माझं आहे, जे माझं आहे ते पायलचं आहे, तर कोण दुसरं आहे? एकच.
आपण दुसऱ्यांच्या त्यांच्या घरात दोन दोन चॅनल आहेत ना.
हा
त्यांच्या घरात नुसती काय ना काय भांडणं, नुसती भांडणं.
हा, त्याचा आता पायलची ऑडियन्स असेल ती मम्मीला काहीतरी मेसेज करणार, मम्मीची ऑडियन्स पायलला काहीतरी मेसेज करणार, मग डोक्यांच्या डोक्यामध्ये वेगळे विचारणार, अरे असं असं लोक आहेत, मला जास्त प्रेम
हा,
नाही, काय होतं माहितीये का, हे चॅनल का हे बघ, एकाने एक एक जरा ब्लॉगर असेल ना, त्यांनी एक चॅनल खोलला, त्याचा चॅनल ग्रो झाला की लगेच बहिणीला दे खोलून, भावाला दे खोलून, चुलत्याला दे खोलून, काकीला दे खोलून.
भेटते, ते होतं.
आणि मग ते काय करतात, मग ते त्यांच्या त्यांच्यामध्ये एका मिरीमध्ये मग भांडणं नाही, मुद्दाम सोशल मीडियावर दाखवण्यासाठी भांडणं जी करतात.
भांडणं सोशल मीडियावर. आणि आमच्यात असं झालं, मग त्यांनी आम्हाला तसं बोललं, मग हे आम्हाला बोललं.
हा, व्ह्यूज साठी का तमाशा दाखवायचा जगाला आपल्या, कशासाठी दाखवायचा? जे आहे आमचं रिअल ते आहे. आता तुम्ही तर रोज बघत असाल, आम्ही रिअल दाखवतो, आम्ही कॉमेडी करत.
आपण फेक केलं असतं आतापर्यंत आपल्या चॅनलला लय झाले असते.
हा, अजून लय हे झालं असतं, पण आम्हाला फेक नाही करायचं, जे आहे रिअल मध्ये.
ते जाऊ दे, तुला काहीतरी दाखवायचं.
काय?
तुमच्या विक्टीम कार्डमुळे माझा मोदक करपला.
अरे देवा,
पण तुला काही घाई करायची गरज आहे काय?
दाखव.
ह्याला तळायला वेळ लागत नाही.
नको खायचं करपलेलं.
पण छान लागतोय लय मला.
नुसती मोबाईल मध्ये काय पण बघती बघती, मला हे खायचंय, मला ते खायचंय, नुसत्या खायच्या वस्तू मोबाईल मध्ये बघती, नुसता चटक.
वशाट वशाट.
हा, नुसता चटकाय, नुसता चटकाय.
असं व्हेज नाही काय, वशाट नुसतं.
आणि स्वतः खातीन, आम्हाला पण खाऊन खाऊन यावं काय एवढं जाड करून काय करायचं सांगा. हा, मी बसते आपली रोज त्या दिवाणवर आणि देते आणून माझ्या पुढं ताट. आता म्हणलं दे ग मोदक करते, म्हणलं आता मला काय काम नाही तेवढं कर.
हे चाल साबुदाणा वडा, मेथीचे काय कलेजी पाय पेटा बिटा काय काय द्यावा.
हा, कलिजी, ज्याची नाव आम्हाला माहित नाही ती नाव आम्हाला माहित पडत्यात आणि ते करा म्हणते, ते करा, ते आणायचं का, ते करायचं का. तिला म्हणलं तू नको बघू ते खायचे चॅनल, हा तुझ्या तोंडाला पाणी सुटतं, नाही ऐकत. ते अशी पोरगी आहे, काय करायचं.
चल तुझं झालं का नाही वडा एक तरी बनवून? एवढं 5 मिनिटं झालं आतापर्यंत बोलतीस पण नाही एक सुद्धा बनवलायस. बनवलायस का नाही?
नाही, पण मी बनवत.
एक बनवलायस. हे बघा मम्मीचा मोदक.
तू गॅस बंद कर, पूर्ण तळून झाले करून तयार झाल्याच्या नंतर तळायला घे.
हा, आता नको मध्ये मध्ये करू.
हा, आणि ते उगाचच आम्ही ब्लॉग मध्ये हा मग इकडनं सासूने भांडायचं, मग तिकडं सुनाने उगाचच भांडायचं, हे असलं आम्हाला दाखवायला नाही आवडत.
हा, पण ते खाऊच वाटत आहे बघून.
आपलं जे आहे ते रिअल मध्ये तुम्ही त्याला सपोर्ट करता, प्रेम देता, त्याच्याबद्दल खरंच आम्ही खूप मनापासून धन्यवाद मानतो. हा, माझी पोरं तसेच पुढं न्या दोन्ही पण, काय ह्या दोन दोन पोरांना पुढं नेलं की मी पुढे गेले, आहे का नाही? बस झालं लेक्चर, आजचं लेक्चर समाप्त.
मी काहीच बोलणार नाही, मी माझं तोंड पण दाखवणार नाही बाई, तूच बोल.
सांगा मला तुम्ही आजचं लेक्चर आवडलं का? कुणा कुणाला आवडलं आजचं लेक्चर? बरोबर आहे की नाही? रिअल मध्ये दाखवायचं नाही तर उगाचच एक हे कॅमेरा धरायचा, हे बघ असा कॅमेरा धरतात एक जण लांबून, हे थांब थांब रे थांब तुझी गचुंडी धरतो, हे मारायचं उगाचच. हे हो का, हो भांडणं झाली, हो का माझ्या भावाने असं केलं, हो का, हो का मला अमकं केलं, हे का, हो का मला शिव्या दिल्या. आणि नंतर तो कॅमेरा बंद झाला की गळा भेट घ्यायची. ह्याला काय तुम्ही ह्या ब्लॉगला तुम्ही हे देता?
अरे ते लोकांना समजतं मम्मी, लोक कमेंट पण करतात खोटं आहे खोटं आहे म्हणून लोकांना समजतं.
समजतं
पण लोक पण लोकांना पण मनोरंजन पाहिजे असतं, टाइम पाहिजे.
नाही तर काय, टाइमपास पाहिजेत, टाइमपास पाहिजे.
लोक काय ते आयुष्य
पण आम्हाला अशा घाण कमेंट पण ची गरज पण नाही की उगा हे बघ असं दाखवलं की लोक ओळखतात आणि लोक कमेंट आहे ना लगेच करतात की तुम्ही हे मुद्दाम करता सोशल मीडियावर पैशासाठी म्हणून.
नाही असं केलं ना बाहेर बाहेर फिरायला लाज वाटते, लोक ओळखतात मग ते.
नाही तर काय उगाचच काय पण काय पण दाखवायचं. आणि साठी पैशासाठी काय पण करायचं का त्याला? आपली इज्जत घालवायची सोशल मीडियावर. हाय रिअल मध्ये दाखवा ना तुम्ही. आता बघ आम्ही चौघ जणच आहे, हे तर माणूस काय येत नाही, माणसाला आवडत नाही अजिबात. ते मोबाईल आणि बघण्याला आवडतं, फोन दाखव सांगायला आवडतं, कंटेंट सांगतील, बघायला आवडत आहे.
बघायला आवडतं, सांगायला आवडतं, असं बनवा तसं बनवा.
गाईज, तुम्हाला विश्वास नाही बसणार, आमच्या पप्पाचा सकाळी गोधडीतून उठल्यापासनं रात्री 1-2 वाजेपर्यंत मोबाईल चालू असतो आणि ते दिवसभर मोबाईल बघत बसतात.
हा
मी त्यांना म्हणलं तुमची मान कशी काय अशी होत नाही, नाही का?
हो हो, मग लोकांचे कंटेंट बघायचे आणि मग सुनबाईला सांगायचं हे बघ हे बघ हा कंटेंट बनव.
मम्मी झोपती पण तरी पप्पाचा मोबाईल चालू असतो.
हा
पण दिवसभर ते काय बघतात? एक दिवशी मी पप्पाला गपचूप दिवसभर शूट करणार रेकॉर्डिंग. बघू आपण दिवसभर काय बघ.
आता टीव्ही रिचार्ज नव्हती, टीव्ही रिचार्ज टाकून दिली, तर टीव्ही आमची बंद आहे.
काय फायदा नाही त्या गोष्टीचा.
प्रत्येकाच्या हातातून मोबाईल, मोबाईलची सवय आली तर पुढच्या महिन्यात रिचार्जच करू नको टीव्ही.
हा नाही करणार मग उगाच पैसे वाया ना.
मग काय तर काय हा बघ ना, नाही की मग त्या वायफायचं बिल
आम्हाला वाटलं पप्पाला दिवसभर मोबाईल बघून बोर होत असेल.
हा मला पाहिलं म्हणली पप्पा रिचार्ज कर, पप्पा दिवसभर दुपारचं बोर होतं घरात बसून बसून पिक्चर बघतील की दुपारी.
भरायचं, चार मुलं बघायचं नाही.
आता दुपारी पिक्चर्स बघत होती की मग
दुपारचं बघतात पिक्चर.
आता नाही बघत, दुपारी कोण नसलं ना मग एकटे पिक्चरच बघतात.
म्हणजे पोरं आमची काळजी घेतात की बाबा मम्मी पप्पाला कसं खुश ठेवायचं, कसं त्यांना मला त्यांचा टाइम वेस्ट नाही जायला पाहिजे, कसं टाइमपास होईन असं बघतात. तर ते टीव्हीला मला तर वेळच भेटत नाही, मोबाईल बघायला पण वेळ भेटत नाही. काय करायचं, मी बिजी असते.
पप्पा दुपारी बघत असतो पिक्चर, पप्पा बघत असतो पिक्चर. पायल नाही, पायल आमचं आम्ही पण रात्री झोपतो ना, आमचं बिग बॉस बघतो.
मी पण आम्ही वरती
यस
आता ह्या मोबाईलांची सवय लागली, काय करायचं.
बघा अजून तर 8 मिनिटं झालेत, मम्मीचं अजून पण एकच मोदक, एकच मोदक झालाय, एकच मोदक झालाय.
संपलं लेक्चर, संपलं. हे मोदक होय. हे राहू दे, ते काय कुठं जायचंय बे तेव्हा, हाय का नाही ग? मग
नाही काय मम्मी बनवती, मी आतमध्ये ताटात नेऊन ठेवते, मम्मी बनवती मी.
हा का
बड़ा हरामी हो बेटा।
ही उगाचच बिनकामाची गाढव मेलं वजन शिगरू मेलं येरझाऱ्याने. हा
मम्मीने एक दोन बनवले आतापर्यंत, ते ताटात नेऊन ठेवले ना.
हे शिंगरू आहे बिनकामाच येरझाऱ्याने हे होतोय दमतोय.
दमतय.
आता हा एक झाला की आता परत हा आतमध्ये नेऊन ठेवणार.
आणि तिथं पण कंस राहिला, ते कंसाचे मला किती 2 दिवस झालं 5 वाजता मला रोज आठवण होती आज कंसाची भजी, कंसाची
कणसाची भजी बनवायची,
पण नको भजी करू, उकडा छान लागतात मिठामध्ये.
भजी. अरे एक भजी पण लय छान लागतात मला, आवडली तिथं बनवलेली छान होती म्हणून ते ठेवल्यात भजी, छान वाटलं लागले ते मला.
हा भजी.
सॉस पण आहे, टोमॅटो सॉस पण आहे आपल्याकडे.
आज बनवायची होती पण हा आम्ही झोपलोच होतो. आज आलत माझ्या लक्षात.
तुझ्यामुळे मी झोपलो, मी नसतो झोपलो.
मला तर लई झोप आलती बाबा.
तुझं रडकोट तोंड बघून म्हणलं मी झोपव, नाही माझ्या सगळं किरकिर करत बसल काय गोष्टीवरनं फोन ती लगेच.
मग आता जेवायला काय आज?
आज जेवायला अख्खा मसूर. मी खिचडी भात करणार होते, पण म्हणलं खिचडी भात जाऊन दे, कसं खाणार नाही.
आज 3 दिवस झालं चालले खिचड्या खिचडा.
कधी खिचडा केलाय?
कुठे खिचडी कधी? परवा तुझं.
परवा
कधी खिचडा केलाय? परवा दिवशी तर हे खाल्लंय आपण, वाटाणा पनीरची भाजी, पुरी, श्रीखंड.
हा, काल काय खाल्लं?
काल तर आपण वरण भात, मेथीची भाजी, भाकरी केलेली होती.
वरण भात. हा, पण आपल्या डाळी कमी झाल्या व्हायच्या, पण डाळी डाळी.
म्हणून तर आता अख्खा मसूरची डाळ लावली तुझ्या आवडीची.
हा चालेल, मला डाळी खूप आवडतात सगळ्या.
अख्खा मसूरची डाळ, भात आणि त्याच्यानंतर भाकरी, बस.
कुठली डाळ बनवा. बास.
अंड्याची पोळी खायची असेल तर
नाही, आता नको.
तर बाळांनो, गेला का सगळेजण गणपती बघायला? गणपती कोण कोण पुण्यात राहतं, पुण्याची गणपती बघायला छान वाटतं.
दे, मी हातात धरते मोबाईल.
पण काय माहितीये का, आता आम्ही म्हातारे झाले, आम्ही नाही जात. आणि ह्यावेळेस
काय नाही जातात. मागच्या वर्षी गणपती बघायला गेले होते. गणपती बघायला गेले स्वारगेट पर्यंत आणि तिकडं गेले लाईनीलाच, तेच लाईनीला गेले, स्वारगेट पर्यंतच गेले.
हा, लाईनीला लाईनीला
आणि आम्ही असं नाही की चालत चालत घराच्या इथून गेलो, इथून गाडीने आम्ही गेलो आणि तिथं ह्यांना हॉटेलमध्ये जाऊन चिकन खाल्ले आणि घरी निघून आले.
सॉलिड पर्यंत.
आणि एवढं चाललो एवढं चाललो, गाडीच नाही आम्हाला.
आणि मी काय नाही काय नाही काय नाही चाललं.
रिटर्नला चालले हे भरपूर.
अगो मग मागून रिटर्नला बापरे, त्यावेळेस
हा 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 येतानी. आणि मग त्याच्यानंतर पुढं मी, मेघा, आकाश भाऊ आपण चौघच गेलतो ना रे.
हो हो.
म्हणून हे म्हातारी म्हातारी गँग सगळे जेवण खाऊन पिऊन सगळे रिटर्न घरी.
बिल नावाने पाडून घरी.
हा कमाल झाली बाबा.
आमच्या अनाकाय दादा यांच्या नावाने बिल पाडलं, खाल्लं बिल्ल, तिथं रिटर्न. नको आगले दमले, आता चला आता घरी.
आम्ही लय पस्तावलं.
आम्ही गेलो मग,
परत आम्ही म्हणलं तर परत आम्ही गणपती बघायला जाणार नाही बाबा, बळण पण नाही जाणार.
आम्ही आलो मस्तपैकी सकाळी.
आमचे झालं झालं ते झालं, संपलं.
आता आम्ही जाणार आहे लाईनीला.
आम्हाला आता आम्हाला इंटरेस्ट नाहीये.
आम्ही पण जाणार लाईनीला. आम्ही आता नाही जाणार लाईनीला.
जावा, तुम्हाला कोणी अडवलंय का?
कुणी अडवलंय का?
मग
कोण नाही अडवत आम्हाला.
सासूना सासरा जाच करे तिसरा. अशा तिला म्हणलं कोण आहे का जाच
कोण जास्त करतोय?
गाईज एक वेळेस गाईज माझी सासू मला जाच करण, पण माझा सासरा खरंच देवासारखा आहे.
करायला?
तुम्हाला खोटं नाही सांगत गाईज.
आलं का सासूच्या मध्ये आलं का ग?
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
त्या दिवशी मला पावडर नव्हती लावायला गाईज, तुम्हाला खोटं नाही सांगत.
हा
त्या दिवशी मी खाली तोंड धुतलं आणि नाही का म्हणलं वरती कशाला जायचं परत नाही का, तर खाली तोंड धुतलं तर माझे सासरे देव माणूस खरंच देवासारखे धावून आले आणि मला काय म्हणलं माहिती, मी म्हणलं पप्पा पावडर नाही मला लावायला नाही का खाली, पप्पा पावडरचा डब्बा घेऊन येतं का?
बघा हे असं असतं.
पप्पा उठले लगेच, पैसे घेतले, दुकानात गेले, पावडरचा डब्बा आणून दिला मला.
आता तुझ्या समोर तिथं उदाहरण आहे.
काय
तू स्वयंपाक करते, मी म्हणजे तू दमशील ते मी तुला लाटू लागते करून देते, ते नाही बोलणार.
ते ते नाही म्हणत आहे मी.
ते नाही
तसं
ते नाही
बोलणार
नाही,
बोलणार.
कधीच.
म्हणजे एक वेळेस मला मम्मी काहीतरी बोलन, पण पप्पा मला कधीच हा बोलायच्या बद्दल रे,
बोलायच्या बद्दल बोलते का? बोलण्याबद्दल बोलते का?
आता नाही मग आता सासू नाही बोलणार मग कोण बोलणार?
म्हणजे कसं
तुम्ही सांगा मला. घरातल्या पद्धती कोण सासरा शिकवतो का?
मग तेच सांगते ना, तुम्ही एक वेळेस मला बोलताल पण मला पप्पा कधीच 2 वर्ष झाले
हा हा मग बोलणारच ना.
नाही, काय काय घरात तसं असे असतात, बोलतात.
लग्नाला. सासरे खडूस असतात.
कोण
हा सासरे लोक काय काय असतात असे खडूस, जे नाही का हळूच मागून कडे लावतात.
पण आपल्या खानदानीमध्ये तसे नाही येत कोण.
आपल्या खानदानीमध्ये नाही, पण मी पप्पाचं सांगते, मी आपल्या घरातलं नाही, मी पप्पाचं सांगते.
खानदानाचं नाही, मग आपण काय आपल्या घरातलं थोडी सांगतोय.
नाही असं नाही आपल्या तसं.
पण खरंच तुम्हाला सांगते, माझे सासरे म्हणजे देव माणूस. ते ब्लॉग मध्ये येत नाही गाईस खरं, ते लाजतात त्याच्यामुळं, पण खरंच त्यांचा स्वभाव एकदम वेगळा आहे.
अगं कधीतरी सासूचं पण कौतुक करत जा की जराशी.
<laughs>
चल 3 2 1 ऍक्शन.
तर गाईज माझ्या
एवढं करून धरून पण माझ्या पालथ्या गाड्यावर पाणी घालती.
सासू सारखी सासू अख्ख्या जगात नाही गाईज.
हा
थांब परत नवीन नवीन परत परत. 3 2 1 ऍक्शन. Payal script ready.
तर गाईज माझ्या सासूसारखी सासू अख्ख्या जगात नाही गाईज.
राहू दे, नको वरून वरून माया उपाशीनीच ग बाया.
हा मोदक जसा तळल्यावरती वरतून कडक आणि आतमधून नरम असतो, तशी माझी सासू आहे गाईज. खरं सांगते, त्या मोदकची शपथ घेऊन
काय उदाहरण दिलंय बापरे.
बाकी उदाहरण
सांगते गाईज.
बाहेर न तर गाईज मम्मीचं नशीब एवढं खराब की पायलने कौतुक करायला घेतलं आणि मोबाईलचा स्पेस फुल झाला.
आणि इकडं तेच
आता बच्चा मनाने जर कौतिक केलं तर तो मोबाईल तर कसा साथ देईन सांग मला तू.
इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण.
लवकर आवर मोबाईल.
तर गाईज आता मी खरं खरं कौतुक करते गाईज. तुम्हाला उदाहरण तर दिलंय, ह्या मोदकासारखं मोदक जसा आपण तळला वरतून कसा कुरकुरीत होतो, एकदम कडक कुरकुरीत आणि आतमधून असा नरम एकदम ज्युसी ज्युसी, तशी माझी सासू एकदम रसाळ.
नको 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 हो नको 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 खोटं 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 नको बोल. हो मला
म्हणजे माझ्या सासूचे जे पण शब्द असतात ते एकदम रसाळ असतात. म्हणजे वरतून जे असतात कडक शब्द, पण आतमधून त्यांच्या मनात तसं काही नसतं, साफ मनाच्या आहेत त्या. जसं माझे सासरे पण चांगले आहेत, तसं माझे सासू पण चांगले आहेत. खरं सांगते तुम्हाला गाईज.
बघा आले आले माझे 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 कॅमेरा फिरव, माझा कॅमेरा फिरव.
परत फिरून सासऱ्याकडे गेली.
मला मला बोलू दे. मला काय म्हणायचंय, जेव्हा मी म्हटलं तिला माझं पण कौतिक कर तेव्हा ती कौतिक करते.
तसं नाही, तुमचा कौतुक ठीक आहे गाईज.
माणसाच्या तोंडावर कौतिक नाही करावं, मागून करावं.
मी वरती गेल्या मम्मीचं कौतुक करते, आता नाही करत. ठीक आहे, वरती गेल्यावर करते, कोणी तिथं ऐकणार नाही, मम्मी ऐकणार नाही, तिकडं करते गेल्यावरती.
चला चला बास करा, व्लॉग मोठा आलाय तो.
आता स्वयंपाक करायला जाते मी.
Bye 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 कर.
पण बघा सगळ्यांनी ब्लॉग हा बघा. तुमच्या तुम्ही बाबा तुम्ही म्हणता ना काकू येत जा जरा थोडं येत जा, आले ना आता मी येते, रोज येते का नाही? हा मग काकूला बघायचं तर रोज ब्लॉग बघा आणि लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.
बघा आली मम्मी, थोडं आली मम्मी. आता मम्मी रोज
मला तुमच्या कमेंट वाचायला लय आवडतात.
मराठीत करा, मराठीत कमेंट.
हा आणि मी इथून पुढे तुमच्या कमेंटचं नाव पण घेना आता. काय कोणी कमेंट
चालेल.
आणि आता मम्मी रोज थोडं थोडं ब्लॉग मध्ये येत जाईल
केले ते.
आज सगळ्या मम्मीचा व्लॉग काय आहे केलाय की आजचा.
गाईज.
तर आता तुम्हाला शेवटला माझा चेहरा दिसतोय एकदम एवढ्या वेळेस म्हणतो.
हे फुटणार नाही ना त्याच्यात?
तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही कमेंट करा, असंच प्रेम दाखवत राहा. असंच आपण रोज थोडा थोडा टाइमपास घेत चालू.
तिथं लय पातळ होतंय मम्मी.
डेली ब्लॉग तर तुम्हाला पाठ झालेला आहे आमचा. सकाळी उठणं, काम करणं, मार्केटिंग जाणं, पायलचं काम, माझं काम, मम्मीचं, पप्पाचं, सगळ्यांचं तोंडपाठ झालं आहे. त्यामुळे आता आपण थोडासा टाइमपास घेत जाऊ आणि भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये.
मग नको बेटा बघायला.